सार्थ श्रीमद दासबोध दशक सातवा, चतुर्दश ब्रह्माचा समास पहिला, मंगलाचरण. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, विद्यासंपन्न ज्ञानाचा मूळ पुरुष तो गणेश, ज्याचे मदसंपन्न हत्तीचे मुख आहे, जे एक दंत आहे, ज्यास तीन डोळे व चार हात आहेत, त्यांच्या हातात परशु आहे. कुबेरापासून धन प्राप्त होते, वेदापासून परमार्थ प्राप्त होते, लक्ष्मीपासून ऐश्वर प्राप्त होऊन माणूस भाग्यवंत होतो. त्याचप्रमाणे मंगलमूर्ती श्री गणेश सर्व विद्याचे मूळ आहे, आरंभस्थान आहे. त्यांच्यापासून सर्व विद्या उत्पन्न होतात. त्यांच्या कृपेने कवी उत्तम गद्यपद्य रचना करू शकतात आणि योग्यता प्राप्त करतात. एखाद्या श्रीमंताची मुले अनेक दागिन्यांनी सुंदर शोभून दिसतात, त्याचप्रमाणे मूळ आदिपुरुषाच्या कृपेने कवी शोभून दिसतात. विद्यारूपी प्रकाशाने शोभणारा जो पूर्णचंद्र श्री गणेश, त्याला मी नमन करतो. तो पूर्णचंद्र असल्याने त्याच्यामुळे ज्ञानसमुद्राला अपार भरती येते. सर्व कर्तृत्वाचा उगम ज्याच्या जवळ आहे तोच मूळ पुरुष आहे. सर्व विश्वाचे उगमस्थान तोच आहे. संपूर्ण विश्वापलीकडील श्रेष्ठ स्वरूप तोच आहे. तोच सर्वांच्या आरंभी आणि सर्वांच्या नंतरही जसाच्या तसाच दिसणारा स्वयंभू असा आहे. श्री शारदास्तवन. ज्या मूळ पुरुषापासून इच्छा अर्थात स्फूर्ती रूपी जी स्त्री निर्माण झाली तिला कुमारी शारदा असे म्हणतात. परंतु सूर्यामुळे गोदारूप मृगजळ असे भासाने वाहत आहे असे दिसते. गोदाचे पाणी व मृगजळ वेगळे दिसणे. तशी ही आदिशक्ती आदिमाया आहे. तिला मिथ्या म्हणताच ती अधिकच पाशात गोवते आणि ती मोठी माईक व लाघवी अर्थात नाटकी असून वक्ता ब्रह्मा निरूपण करू लागला की त्यांना ती भुलवते व ब्रह्मापासून वेगळे करते. ही माया द्वैताला जन्म देते तरी स्वतः ती अद्वैताची खाण आहे. ती परमात्म्यापासून कधीच वेगळी होत नाही. अशी मूळ माया अनंत विश्वाला झाकून टाकते. तिच्या उदरात अनंत ब्रह्मांडे साठवलेली आहेत किंवा तिच्या पवित्रपणामुळे तिला औदुंबर वल्ली म्हणावेसे वाटते. या विशाल वल्लीला अनंत ब्रह्मांडरूपी फळे लटकलेली आहेत. मूळ माया हे निश्चल ब्रह्माला पुरुष रूप देते म्हणून त्याची ती आई व ब्रह्मापासून स्फूर्तिरूपाने प्रगट होते म्हणून ती त्याची कन्याही आहे. अशी जी वेदमाता शारदा आदिपुरुषाचे अर्थात परब्रह्माचे अस्तित्व जिच्या सामर्थ्याने अनुभवास येते तिला मी वंदन करतो. आता यानंतर श्री सद्गुरूंचे स्मरण करतो. श्री सद्गुरू स्तवन. समर्थ म्हणतात, ज्यांच्या कृपादृष्टीमुळे आनंदाचा वर्षाव होतो आणि त्या निरतिशय सुखाने संपूर्ण विश्व आनंदाने भरून जाते. अर्थात आत्मसाक्षात्काराच्या आनंदाने विश्वातील आनंदाची प्रचिती येते, कारण तो सद्गुरू आनंद जन्मास घालणारा जनक आहे. सायुज्य मुक्तीचा नायक, अनाथाचा सहाय्यक बंधू असून तोच कैवल्य पदाची प्राप्ती करून देतो. मोक्षाची इच्छा करणाऱ्या साधकरूपी चातकाने सद्गुरू करुणारूपी आकाशाकडे सुस्वरे म्हणजे आर्ततेने पाहिले की सद्गुरू कृपेचा मेघ त्या साधकावर कृपेचा वर्षाव करतो. अथवा सद्गुरू भवसागरातून तारून नेणारे जहाजच आहे. आत्मज्ञानाच्या बोधाने तो पैलतीराला पोहोचतो. प्रपंचातील मोठमोठ्या भोवऱ्यांमध्ये अडकलेल्या दीनजीवांनी श्रद्धा ठेवली तर तो सद्गुरू सुखरूपपणे बाहेर काढतो. सद्गुरू काळावर सत्ता चालवतात, संकटातून सोडवतात किंवा सद्गुरू म्हणजे शरणागत भक्ताळू जीवांवर अत्यंत प्रेम करणारी व सांभाळणारी आईच असते किंवा ते सद्गुरू परब्रह्माचे मार्गदर्शन करतात किंवा जीवाच्या विश्रांतीची खरी जागा तेच असतात. आणि आनंदाने अंतर्बाह्य भरलेले सद्गुरू सुखाचे माहेर घरच असतात. अशा प्रकारे सद्गुरू सर्व बाजूंनी परिपूर्ण असतात. त्यांच्या संगतीत मायारूप भेदाची दोरी तुटून जाते. अशा त्या श्री सद्गुरुनाथांना मी देहाशिवाय अर्थात मी देह आहे ही भावना विसरून समरस होऊन लोटांगण घालतो, साष्टांग नमस्कार करतो. श्री साधुसंत नमन व संसार स्वप्न वर्णन. आता साधू, संत, सज्जन आणि श्रोत्यांना वंदन करून कथेचे अनुसंधान करण्यास आरंभ करतो. सावधपणे ऐका. संसार हेच एक मोठे दीर्घ स्वप्न आहे. त्या स्वप्नामध्ये आसक्तीच्या आहारी जाऊन माझी बायको, माझी संपत्ती, माझी मुले मुली असे लोक बडबडतात. आत्मज्ञानाचा सूर्य मावळल्याने ज्ञानरूपी प्रकाश नाहीसा झाला. संपूर्ण विश्व अज्ञानरूपी अंधकाराने भरून गेले. जीव अंतर्बाह्य अज्ञानाने व्यापला. सूर्याचा प्रकाश तर नाहीच, पण सत्वगुणाचे चांदणेही नाही. चांदण्यात थोडे तरी मार्ग दिसतो. सर्व प्रकारच्या भ्रमाने जीव वेढला गेल्याने स्वाभाविकच त्याला काहीच दिसेनासे झाले. अर्थात मिथ्या दृश्य सत्य वाटते व स्वस्वरूप अनुभवास येत नाही. मी देहच आहे या दृढ भावनेतून देहाभिमान उत्पन्न झाला. अज्ञानरूपी झोपेत जीव देहाभिमानाने भयंकर घोरू लागला. तसेच इंद्रिय सुख मिळत नाही म्हणून दुःखी होऊन त्या दुःखात तो मोठमोठ्याने रडू लागला. अज्ञानी जीव अशा प्रकारे झोपेतच मरतात आणि पुन्हा जन्मास आल्यावर झोपी जातात. असे खूप लोक इथे आले आणि गेले सुद्धा. अज्ञानाच्या झोपेतच खूप जीवांनी जन्ममरणाच्या स्वैर एरझरा केल्या आणि भगवंताला जाणता न आल्याने त्यांनी खूप कष्ट भोगले.
आत्मज्ञान प्रशंसा. हे कष्ट नाहीसे होण्यासाठी आत्मज्ञान करून घेतले पाहिजे. ते आत्मज्ञान समजून सांगण्यासाठीच अध्यात्म ग्रंथ असतात. जगातील सर्व विद्यांमध्ये अध्यात्मविद्या ही श्रेष्ठ विद्या आहे असे भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायात सांगितलेले आहे. भगवंत म्हणतात, सर्व विद्यांमध्ये अध्यात्मविद्या ती मीच आहे आणि प्रवक्त्याचा वाद तो मीच आहे. श्रोत्यांचे लक्षण पुढे सांगितलेले आहेत. समर्थ म्हणतात, यासाठीच अध्यात्मविद्येत प्रतिपादित केलेला परमार्थ सांगणारा अद्वैत ग्रंथ समजून घेण्यास सोपा नसतो. आपल्या सर्वांगाचे कान करून ऐकणारा श्रोताच तो ग्रंथ समजून घेण्यास समर्थ होतो. अर्थात एकाग्रतेने श्रवण केल्यास अद्वैत ग्रंथ कळतात. ज्याचे चित्त चंचल आहे त्याने हा अद्वैत ग्रंथ वाचण्यासाठी उघडूच नये. त्याने उघडल्यास त्याला त्यातील अर्थ अर्थात रहस्य कधीही कळणार नाही. ज्याला खरोखर परमार्थाची गोडी लागलेली आहे त्यानेच हा ग्रंथ वाचावा आणि ग्रंथातील विचारांचा अर्थ शोधावा. शोधता शोधता त्याच्या अंगी निश्चितपणे परमार्थ बाणेल. त्याला परमार्थाबद्दल आस्था नाही, ज्याला ग्रंथाचा अर्थ बरोबर कळणार नाही. आंधळ्या माणसाला जसा द्रव्याचा साठा सापडत नाही त्याचप्रमाणे ग्रंथार्थ कळण्यासाठी पारमार्थिक दृष्टी पाहिजे. भाषेला नव्हे तर अर्थाला महत्त्व आहे. काही लोक म्हणतात की मराठी भाषेत काही अर्थ नाही, चांगल्या माणसांनी मराठी ग्रंथ ऐकूच नये, असे लोक मूर्ख असतात. कारण शब्द आणि अर्थाचा संबंध लावून घेण्याची विद्या त्यांनाच अवगत नसते. एखाद्याने लोखंडाची पेटी करून त्यात अनेक मौल्यवान रत्ने ठेवली आणि ती पेटी आगामी भाग्यहीन माणसाला मिळाली आणि त्याने ती पेटी लोखंडाची आहे म्हणून टाकून दिली. तसे मराठी भाषेच्या बाबतीत पंडित लोक वागतात. मराठी भाषा अर्थपूर्ण आहे, त्यात वेदांत व सिद्धांत भरलेले आहेत. हे न समजल्याने मूर्ख व खोट्या कल्पना करणारे लोक तिचा त्याग करतात. प्रयत्न न करता सहजपणे जर धन सापडले तर त्याचा त्याग करणे मूर्खपणाचे आहे. ते धन कशामध्ये साठवले आहे हे न पाहता ते धन घ्यावे. आपल्या अंगणात परीस असलेला दिसला किंवा रस्त्यावर चिंतामणी पडलेला दिसला किंवा उजव्या बाजूने चढणारा वेल आपल्या विहिरीत उगवला तर या तिन्हींचा स्वीकार करावा, याचा अव्हेर करू नये. त्याचप्रमाणे मराठी भाषेत जर सोपे आणि अनुभवसिद्ध अद्वैत तत्त्व सहजपणे मिळत असेल तर ते आवश्यक घ्यावे. संत संगतीचे फळ आणि अध्यात्मप्राप्ती. विद्या मिळवण्याचे श्रम न करता केवळ संतांचा सहवास जरी केला तरी सगळा शास्त्रार्थ सहजपणे कळतो. तेच सत्मार्गाचे रहस्य आहे. जे विद्वत्तेने पांडित्याने कळत नाही ते संत सहवासाने कळते. एवढेच नाही तर संपूर्ण शास्त्रार्थ आपल्या अनुभवास येतो. म्हणून परमार्थ कळण्यास संत सहवासच कारणीभूत ठरतो. तिथे विद्याप्राप्तीसाठी कष्ट नकोत.
जन्माचे सार्थक होण्याचे रहस्य काही वेगळे आहे. अर्थात संत संगतीतच जन्मसफलाचे रहस्य सापडते. भाषा भाषांमध्ये भेद असतो, परंतु अर्थ मात्र एकच सारखाच असतो. एकच खाण्याचा पदार्थ दोन भांड्यात ठेवला तर त्या पदार्थाच्या रुचीत फरक पडत नाही. तसे भाषा भिन्न असल्या तरी अर्थ मात्र एकच असतो. आणि म्हणून भाषेला नव्हे तर अर्थाला महत्त्व आहे. भाषा बदलली तरी अर्थ वाया जात नाही, बदलत नाही, कारण कार्याची सिद्धी ही पूर्णपणे अर्थामुळेच होते. तथापि मराठी भाषा आहे म्हणून संस्कृत भाषेची सार्थकता कळून आली, नाहीतर संस्कृतीत गूढ अर्थ मराठी भाषेशिवाय कसा कळाला असता? आता हे बोलणे पुरे झाले. साली टरफले टाकून देऊन त्यातील उत्तम भाग जसा आपण घेतो त्याचप्रमाणे भाषा बाजूस सारून त्यातील अर्थ तेवढा घ्यावा. अर्थ हे सार असून भाषा असार आहे. परंतु केवळ अभिमानाने माणूस वाद वाढवतो. या असल्या अनेक प्रकारच्या अहंकारामुळे मोक्षाचा मार्ग अडविला गेला आहे. शब्द हा वाच्यार्थ व अर्थ हा लक्ष्यार्थ. लक्ष्यार्थाचा शोध घेताना वाच्यार्थ लागतो, परंतु भगवत स्वरूप या दोन्हीच्या पलीकडे आहे. अर्थात मुख्य विचार हा की भाषा कोणतीही असो, भाषेने भगवंताचा अगाध महिमा कळाला पाहिजे. मुक्या माणसाने बोलणे हे ज्याचे त्यालाच कळते, त्याचप्रमाणे स्वानुभवी पुरुषाच्या बोलण्याचा अर्थ फक्त स्वानुभवी पुरुषांनाच कळतो. अध्यात्माचे रहस्य जाणणारा आणि त्याच्याशी बोलणारा वाणीची हौस पुरी होईल असा श्रोता कसा मिळेल? रत्नपारख्यापुढे रत्न ठेवून परीक्षा केली तरच दोघांच्या मनाला समाधान मिळते. त्याचप्रमाणे आत्मज्ञानी पुरुषापुढे आत्मज्ञान बोलावेसे वाटते. मायेच्या जाळ्यात अडकण्यास त्याचे मन अस्थिर अर्थात चंचल आणि दुश्चित झालेले असते. त्याला अध्यात्माचे विवेचन बरोबर समजणार नाही. प्रापंचिकांना अद्वैत ग्रंथातील अर्थाचे आकलन होणे कठीण असते. भगवंत म्हणतात, अर्जुना, हे कुरुनंदना, स्वरूप निश्चय करणारी बुद्धी एकच असते. ज्याला स्वरूप निर्णय करता येत नाही अशा लोकांच्या बुद्धीला अनंत फाटे फुटलेले असतात. प्रपंचातील व्यवहाराने ज्याचे चित्त मलिन झाले आहे त्याला हे अध्यात्म निरूपण कळणार नाही. विवेचन कळण्यासाठी चित्ताची अत्यंत सावधता लागते. अनेक प्रकारची रत्ने किंवा नाण्यांची परीक्षा नीटपणे न करता गैरसावधपणे घेतली तर त्यात माणूस फसतो. त्याचप्रमाणे अध्यात्म विवेचनाचे आहे. वरवर पाहिल्यास काहीच कळत नाही. साधे मराठी असले तरी ते काही केल्यास समजत नाही. ज्याच्या अध्यात्म विवेचनामध्ये स्वानुभवाचा ओलावा असतो त्या अध्यात्माचे श्रवण संस्कृताइतके खोल असते, त्यात शंका नाही. माया कशी व ब्रह्म कसे आहे हे ओळखणे म्हणजे अध्यात्म होय. परंतु ब्रह्म कसे हे शोधण्यापूर्वी मायेचे स्वरूप प्रथम समजून घ्यावे लागते. मायेचे तीन गुण, माया सगुण व साकार आहे.
ती सर्व विकार उत्पन्न करणारी आहे आणि पंचमहाभूताचा पसारा म्हणजे माया होय. दृष्टीला जे दृश्य दिसते, मनाला जो भास भासतो हे दोन्ही मायाच होय. माया क्षणभंगुर आहे. सारासार विवेचनाने तिचा शोध घेतला तर ती नाहीशी होते. अनेकपणाने भरलेली माया विश्वरूपाने प्रगटते. माया विष्णूचे स्वरूप आहे, अर्थात त्याच्यासारखी मोहिनी घालणारी आहे. मायेच्या स्वस्वरूपाला मर्यादा नाही, म्हणून तिच्याबद्दल बोलावे तितके थोडेच आहे. माया अनेक रूपाची, अनेक रंगाची व ईश्वराच्या आश्रयाने असणारी, अर्थात ईश्वराच्या संगतीत असल्याने वरवर पाहिले तर ती माया कधीही न भंगणारी व परिपूर्ण असे आहे असे वाटते. संपूर्ण सृष्टीची रचना मायेमुळेच होते. आपली कल्पना ही मायाच आहे. ही माया कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरीही ज्ञानाशिवाय ती तोडता येत नाही. अशा प्रकारे थोडक्यात संकेताने या मायेचे विवेचन केले. आता पुढे ऐकण्यासाठी श्रोत्यांनी आपली वृत्ती सावध केली पाहिजे. पुढे ब्रह्माचे आणि ब्रह्मज्ञानाचे निरूपण केले आहे. त्या मायाचे भान तात्काळ नष्ट होतील. समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.